गणपती बाप्पाची छान अशी उभी मूर्ती आहे बाबांची. जय साईराम. गणपतीची एकदम भव्य अशी मूर्ती. हे पाहू शकता मंदिर. शकता तुम्ही अन्न छत्रालय हे एकदम असं राजवाड्यासारखा लुक आहे त्याचा. बघा, पुणे मुंबई जुना express way. Welcome guys my new blog. आज है संडे 28 जनवरी और हम लोग अभी जा रहे हैं शिरडी, प्रति शिरडी जो है पुणे में, और उसके बाद हम एकवीरा माता का दर्शन करने के लिए. तो अभी हम सब रेडी है. ये जितेंद्र और हे विक्की.
हाय.
तो हम सब रेडी हो गए आणि मी निघालो आहे पुण्याला प्रति शिर्डी शिरगाव साईबाबाचं दर्शन करण्यासाठी. रस्ता पूर्ण खाली आहे, त्यामुळे पहाटे प्रवास करायला काय वाटत नाही, ट्रॅफिक भेटत नाही, एकदम फ्रेश मूडमध्ये. अजून थोड्या वेळाने चालू होते. तर मगनलाल चिक्की लोणावळ्याची खास फेमस अशी चिक्की आहे, ती मागे गेली. आता आम्ही लोणावळा क्रॉस केला आहे आणि लोणावळ्याच्या पुढे आलेलो आहे. आता तुम्हाला राईट साईडला सनराईज दिसत असेल, सूर्य उगवला आहे, एकदम छान असं. आम्हाला पहिला टोल लागलेला आहे, साईजचा लोणावळ्याचा टोल आहे. बघू आता इथे किती आहे टोल. फास्टॅग असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही टोलसाठी. इथे आम्हाला 45 रुपीज टोल लागला आहे. बघा, पुणे मुंबई जुना एक्सप्रेस वे एकदम खाली आणि मोकळा. जर आपल्याला टोल अवॉइड करायचा असेल 250 रुपये पुण्याला जाण्यासाठी, तर तुम्ही ह्या रूटने येऊ शकता. पाहू शकता एकदम चांगला रोड आणि एकदम खाली, एकदम ड्रायव्हिंगची पण मजा येते आणि गाडी पण व्यवस्थित चालते. प्लस आपलं 250 ते 300 रुपये टोल पण वाचतो. आता आम्ही पोहोचलोय शिरगाव प्रति शिर्डी साईबाबा मंदिर आणि इथून सरळ साईबाबाकडे जाण्याचा रोड आहे. हा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे, हा पुण्याकडून येतो आणि हा सरळ जातो मुंबईकडे. आम्हाला रस्त्यामध्ये पालखी पण भेटली आहे. हे बघा, ही पालखी चालली आहे शिरगाव साईबाबा मंदिराकडे. हे बघा, ही पालखी चालली आहे शिरगावला साईबाबांची. जय साईराम.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागे इथे मंदिर आहे. फायनली आम्ही पोचलो आहे पुण्याला आणि इथे कार पार्किंग केली आहे. कार पार्किंगची व्यवस्था आहे आणि पार्किंगसाठी 50 रुपये देऊन तुम्ही इथे गाडी लावू शकता. खूप मोठं असं ग्राउंड आहे. आता आम्ही सकाळी लवकर आल्यामुळं आम्हाला खाली भेटलं आहे. असं पार्किंगचं ग्राउंड आहे. आता आपण जाऊया दर्शन करायला.
चला चला दर्शन करू.
हे बघा, फायनली आम्ही गेटवर पोचलो आहे. साईबाबा संस्थान प्रति शिर्डी शिरगाव. गेट जवळच इथे चप्पल बूट काढण्याची सोय आहे.
आईला पहिला आपण आहे काय?
नंबर एक नंबर हमारा है, पहिले आहे हम.
Token number 1.
आतमध्ये प्रवेश करताना ते दुकान शॉप, प्रसाद वगैरे फुलाचं दुकान आहे. इथे पण फुल नारळ प्रसाद तुम्ही पाहू शकता मंदिर. आम्ही सकाळी लवकर आल्यामुळं पूर्ण आम्हाला खाली असं भेटलेलं आहे तिन्ही साईडला. संस्था प्रति शिर्डी शिरगाव. हे बघा, हे जुन्या पद्धतीचं असं राजवाडा टाईप हे असं आहे. प्रॉपर साईबाबा मंदिर आहे, त्याची रिप्लिका आपल्याला इथे बघायला मिळते. मंदिरात आतमध्ये शूट वगैरे अलाउड नाही, पण जेवढं शक्य होईल ते आम्ही शूट करून दाखवू. तुम्ही पाहू शकता इथे प्रभू रामांचं राम मंदिर उभारलं आहे, तर लोक फोटो व्हिडिओ काढण्यासाठी गर्दी करतायत. आणि हा रोड जातो तो अन्नछत्राकडे आणि हे मंदिरात प्रवेश करण्यासाठी हे प्रवेशद्वार आहे.
आम्ही एकदम सकाळी आल्यामुळे आम्हाला बाबांचा अभिषेक पण भेटला आहे बघण्यासाठी. आणि आता अभिषेक नंतर बाबांना वस्त्र परिधान करून रेडी केलेलं आहे. तुम्ही दर्शन घेऊ शकता. मंदिरामध्ये शूट अलाउड नाही, तरी ट्रस्टने आपल्याला सहकार्य केलं आणि आपल्याला शूट काढून दिलं, त्यामुळे मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
हे राजवाडा अन्नछत्र आहे. इथे महाप्रसादाचे कुपन मिळते. महाप्रसादाच्या कुपनची किंमत आहे 25 रुपये आणि सकाळी टायमिंग आहे 12 ते 3, इव्हिनिंग टायमिंग आहे रात्री 6 ते 9. हे बघा, दुपारी 12 ते 3, सायंकाळी 6 ते 9 इथे कुपन घ्यावे लागते. आणि मग मागे अन्नसत्र आहे, तिकडे आपल्याला जेवण भेटते. हे आता 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाली. इथं रामलल्लांची प्रतिकृती बनवली इथे त्यांनी छान अशी. इकडे हा रस्ता जातो तो अन्नछत्रालयाकडे जातो. त्याच्यासमोरच हे असं छान असं गार्डन आहे. गार्डनमध्ये तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची छान अशी उभी मूर्ती आहे, एकदम प्रसन्न अशी. आणि ग्राउंड एकदम, गार्डन एकदम साफ स्वच्छ आणि चकाचक आहे. एकदा तुम्ही अन्नछत्रालय हे एकदम असं राजवाड्यासारखा लुक आहे त्याचा. त्या लाईट वगैरे लावलेले आहेत आणि हे मंदिराचे एकदम बॅक साईडलाच आहे. पाहू शकता की इथे 12 ते 3 जेवणाचा टाईम आहे आणि संध्याकाळी 6 ते 9 अशी जेवणाची वेळ आहे. हे बघा, आमच्याच मागे अन्नछत्रालय एकदम असं पाहून वाटते की राजवाड्याच्या समोर उभं आहे आपण. आणि एकदम त्याला आता लाइटिंग वगैरे केली आहे, रात्री पण ते छान दिसतं. आणि इथे प्री वेडिंग शूट वगैरे करण्यासाठी भरपूर कपल्स येतात. इकडे पण गार्डन आहे, त्याच्या समोरच्या साईडला पण इकडे तुम्ही पाहू शकता, ते पण गार्डन आहे. हे बघा, हे आहे छत्रालय. पूर्ण कॅमेऱ्यात मंदिर ह्या साईडला आहे समोर, हे गार्डन. हे बघा, सकाळी 8 वाजले तरी पण गर्दी बघू शकता.
खूप सारे फोटो आणि व्हिडिओ काढून झाले. आम्ही आता चाललोय द्वारकामाईकडे आणि हे आहे अन्न छत्रालय. आता 9 वाजलेत, पण हे 12 वाजता चालू होईल. आता आम्ही मागच्या साईडने आलोय, तर आम्ही चाललोय द्वारकामाईकडे. मंदिराच्या मागून आल्यावर इकडे आहे आपल्याला भेटेल द्वारकामाईचं मंदिर. हे बघा, मंदिराच्या समोरूनच पुढे चालत आल्यावर आपल्याला इथे भेटेल. हे बघा, या साईडला हे आहे मंदिर, हे कळस दिसतोय हे मंदिर आणि याच्या एक्झॅक्ट समोर आहे द्वारकामाई. चला तर आतमध्ये जाऊन बघूया. एकदम शांत आणि सुंदर असं मंदिर. इथे साईबाबांचा फोटो आहे. आणि इथे धुनी आहे वाटतं. हा, हे धुनी आहे, हे गरम गरम वाटतंय. इथे धुनी जे बाबांनी धुनी ज्वलित केली आहे ती, त्याच्यासमोर ही त्यांचा जुना असा फोटो पण आहे, आपल्याला इथे पाहायला मिळेल. मंदिराच्या पुढच्या साईडला आहे. ही शिर्डीची रिप्लिका इथे बनवली आहे, प्रति शिर्डी. शिर्डीच्या मंदिराच्या समोर जसं द्वारकामाईचं मंदिर आहे त्याचप्रमाणे हे बघा, बाबांनी प्रज्वलित केलेली धुनी आणि ही ती बघा हे राख धुनीची. सरळ पुढे आल्यावर आहे बाबांची चावडी. चावडी म्हणजे जिथे बाबा विश्राम करायची ती जागा आहे. आपण पुढे जाऊन ती पण पाहूया. ही आहे बाबांची चावडी, ही बंद ठेवली आहे. हे बघा, चावडी म्हणजे श्री साईबाबा या ठिकाणी रोज थोडा वेळ बसत आणि दिवसाआड चावडीत झोपायचे. ही ती चावडी आहे. हा, हे बघा, चावडीच्या आतमध्ये साईबाबांचा फोटो आहे, खूप जुना असा पाहू शकता. हे लॉक आहे त्यामुळे आतमध्ये नाही बघता येणार. ही आहे चावडी. द्वारकामाईच्या मंदिरापासून लेफ्ट साईडलाच आहे, काही थोडंसं चालत आल्यावर आपल्याला चावडी भेटेल. चावडीच्या बाहेरच गायींचा गोठा भेटलेला आहे. गोठ्यात 2 गायी पण आहेत. बघा.
हे बघा, अजून एक काळी गाई आहे. मंदिराच्या डाव्या साईडला बाहेर पूर्ण असं छान असं गार्डन आहे. हे जी झाड आहेत आणि ह्या साईडनी छान गार्डन असं बनवलेलं आहे. इथून तुम्हाला मुखदर्शन भेटू शकतं. हे मंदिराच्या बॅक साईडला हे लिंबाचं झाड आणि ते बोलतात की लिंबाच्या झाडाखाली साईबाबा बसायचे, ते हे झाड असं मोठं. तर आतमध्ये येण्यासाठी एंट्री पाहू शकता तुम्ही. इथून बाबांचं मुखदर्शन होतंय आपल्याला. इथे 100ला एक 5 लाडू भेटतात. इथं प्रसादाचं काउंटर आहे, साजूक तुपाचे लाडू. आम्ही 3 पॅकेट घेतले.
आता आम्ही पोचलो आहे प्रसादालयामध्ये. इथे भोजन करण्यासाठी डाल राईस, भाजी चपाती आणि गोडाचा शिरा आहे. तुम्ही पाहू शकता प्रसादालयामध्ये 12च्या नंतर किती गर्दी होते. सर्व भाविक लांबून येतात आणि ते प्रसादाचा आनंद घेऊनच मग पुढे जातात.
आता आमचं साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथून पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे.
आता इथे बाजूलाच बिर्ला गणपतीचं मंदिर आहे. आता आम्ही तिथे दर्शन घेण्यासाठी डोंगरावर जाणार आहे. चला, आता आम्ही बिर्ला गणपतीच्या मंदिरात पोचलो आहे आणि पायऱ्या चढून समोरच हे भव्य असं गणपतीचं दर्शन आपल्याला झालं आहे. ही मूर्ती राजस्थानचे कारागीर नाथुराम वर्मा व नरेश वर्मा यांनी घडवली आहे व ही मूर्ती बिर्ला उद्योग समूहाच्या वतीने बनवण्यात आलेली आहे व जानेवारी 2009 मध्ये चिन्मय मिशनचे जागतिक प्रमुख तेजोमयानंदजी यांच्या हस्ते मूर्तीचे अनावरण झाले. तेव्हापासून ही मूर्ती लोकार्पण करण्यात आली व दर्शनासाठी खुली करण्यात आली. सर्व भाविक इथे मुंबई पुण्यावरून जाताना दर्शन घेऊन जात असतात. तिची मूर्ती 72 फूट उंच असून ही वरती जाण्यासाठी 179 शिड्या चढती जावं लागतं. ही मूर्ती ज्या चौरंगावर आहे त्याची रुंदी 54 फूट आहे व उंची 18 फूट आहे व या मूर्तीचे वजन 1000 टन असून ही बनवण्यासाठी कारागिरांना 2 वर्षाचा कालावधी लागला. या मूर्तीची उंची 72 फूट आहे. 72 फूट यासाठी ठेवले आहे कारण की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 7 आणि 2 मिळून 9 अंक हा शुभ मानला जातो, म्हणून याची उंची 9 फूट ठेवलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. याचबरोबर हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. आत्ता आम्ही चाललो आहे एकविरा मातेच्या दर्शनासाठी.
ते इथून 30 किलोमीटर अंतरावर आहे. हा पुन्हा मुंबई जुना एक्सप्रेसवे आहे. याचा पुढचा व्हिडिओ येणार आहे, तो एकविरा मातेचा आहे. तोपर्यंत बाय बाय.